नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आंब्याचा शिरा बनवणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. शिरा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला. आता जेव्हा तुम्हाला शिरा मऊ चिकट हवा असेल तेव्हा बारीक रवा वापरायचा आणि शिरा जेव्हा सळसळीत मोकळा हवा असेल तेव्हा जाड रवा वापरायचा. आता ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी साजूक तूप घातलं. आता मंद आचेवर आपल्याला रवा चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. पाच मिनटं झालेली आहेत आणि रवा बघा आपला हलकासा भाजला गेलेला आहे. अजून दोन तीन मिनिट ह्याला भाजून घेऊया. सात ते आठ मिनिटांनंतर बघा रवा चांगला खरपूस भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आंब्याचा गर घालायचा आहे. इथे मी अर्धी वाटी आंब्याचा गर घेतला, तो ह्याच्यात घालते. आता एक मिनिटभर आपल्याला हा गर ह्या रव्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घालायची आहे. इथे मी एक वाटी रव्यासाठी एक वाटीच साखर घालते आहे. तुम्हाला जर कमी गोड हवं असेल तर तुम्ही पाऊण वाटी साखर घाला. आता ही साखर आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे मी एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी गरम करून घेतलं, ते आपल्याला ह्या रव्यामध्ये घालायचं आहे. थोडं थोडं घालून आपल्याला हे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा वेलची पावडर घालायची आहे, ती सुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून झालं, आता ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर तीन ते चार मिनिट ह्याला वाफ द्यायची आहे. तीन चार मिनिटानंतर आपल्याला ह्याच्यावरचं झाकण काढायचं आहे आणि ह्याला एकदा ढवळून घ्यायचं आहे. इथे बघा आपला मस्त असा आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's Kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.